निस्वार्थ रुग्णसेवेतून अनेकांना नवजीवन देणारे आनंदऋषीजी हॉस्पिटल मानवतेचे प्रतीक बनले आहे. या आरोग्य मंदिरातून चोवीस तास मानवसेवा घडत असून या सेवा कार्यासाठी आनंदऋषीजी महाराजांची शक्ती मिळत असल्याचे पुणे येथील उद्योजक प्रकाश शहा म्हणाले. जैन social फेडरेशन संचलित श्री आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या बत्तीसाव्या स्मृतिदिनानिमित्त निरुपाबेन घनश्यामदास शहा परिवाराच्या वतीने आयोजित मोफत हृदयरोग तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी शहा बोलत होते. यावेळी जिग्नेशभाई शहा, परागभाई शहा, नीलम शहा, संतोष बोथरा, प्रकाश छल्लाणी, doctor Anand Chhajed, doctor Aniket Kataria, doctor Rahul Agarwal, doctor Amit Thopte, doctor Vinay Chhallani, doctor Rahul Erande आदी उपस्थित होते. या शिबिरात एकशे दहा रुग्णांची मोफत हृदय तपासणी करण्यात आली. गरजेनुसार रुग्णांची बायपास सर्जरी, हृदयातील झडप बदलणे, हृदयातील छिद्र बुजवणे, लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया, अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी अल्पदरात केल्या जाणार आहेत. तर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमार्फत मोफत होणार आहेत.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.